चला तर स्वागत आहे तुमचं sakshi kitchen या चॅनलमध्ये. तर आज आपण सोल्याची भाजी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला इकडे सोले लागणार आहे. गॅस पेटवून घेऊया. तर सर्वात आधी सोले भाजून घेणार आहोत आपण. तर सोल्याच्या भाजीसाठी आपल्याला लागणार इकडे हिरव्या मिरच्या, त्यासुद्धा आपण भाजून घेणार आहोत. एक एक कांदा, कढीपत्ता, पालक टाकणार आहोत त्याच्यामध्ये आणि ही कोथिंबीर, आलं लसूण काढून घेऊ. हे बघा सोले, हे बघा व्यवस्थित भाजलेले आहे. आता गॅस बंद करू. हे बघा मिक्सरच्या भांड्यात काढलं, त्याच्यात वरून कोथिंबीर टाकणार आहोत आणि बारीक करून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे मी काढून घेतलं. आता सोल्याची भाजी बनवण्यास सुरुवात करूया. तर इकडं गॅस पेटून घेतलं, कढईमध्ये तेल टाकणार आहे. तर तेल गरम झालं, कांदा टाक आणि कढीपत्ता, आलं लसूण टाकून घेऊया. आता मीठ टाकूया, गरम मसाला, हळद. इकडं मी टाकून घेतलेलं आहे वाटण केलेलं आणि वरून पालक. आता पालक व्यवस्थित झालेली आहे, तर थोडंसं पाणी टाक. बघू शकता तुम्ही भाजी किती भारी दिसत आहे. सोल्याची भाजी थोडी घट ठेवलेली आहे मी, जास्त पातळ नाही केलेली. बघू शकता तुम्ही, पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाण्यासाठी खूप टेस्टी भाजी आहे ही. आम्ही इकडे दोघंच खाणार आहोत, त्याच्यामुळे मी घटघट बनवली भाजी. आणि हिरवी मर मिरची आपण वाटणात टाकली, त्याच्यामुळं तिखट वगैरे टाकायची गरज नाही पडत. अशी सोल्याची भाजी नक्की बनवून बघा, पालक टाकून खूप छान लागते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण सर्व करून घेऊया, काढून घेऊया मध्ये खाण्यासाठी.
अशी सोल्याची भाजी नक्की बनवून बघा, खूप छान लागते भाजी. विदर्भातली फेमस ही सोल्याची भाजी आहे. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.